तर बघा काय महत्त्वाचं परिपत्रक. आदिवासी विकास विभाग अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेमध्ये नियुक्त केलेल्या शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ करण्याबाबत शालेय शिक्षण विभागाचे दिनांक सत्तावीस दोन दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यासाठी सुधारित प्राथमिक शिक्षण सेवक योजना कार्यान्वित करण्यात आली. या धर्तीवर आदिवासी विकास विभागामार्फत पाठवण्यात येणाऱ्या आश्रमशाळेत सुद्धा शिक्षण सेवक योजना लागू करण्यात आली असून शालेय शिक्षण विभागाने शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ केल्यानंतर आदिवासी विकास विभागाकडून आदिवासी विकास विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळेतील शिक्षण सेवकाच्या मानधन वाढ करण्यात येते. आदिवासी विकास विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळेतील शिक्षण सेवकाचे मानधन व शालेय शिक्षण विभागाअंतर्गत असणाऱ्या शिक्षण सेवकाचे असणारे मानधन यामध्ये समानता राहावी, तसेच दरम्यानच्या कालावधीत वाढलेली महागाई तसेच राज्य स्थानिक संस्था तसेच अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार सुधारित वेतन श्रेणी लागू केली आहे. तथापि शिक्षण सेवकाच्या मानधनात सन दोन हजार बारापासून वाढ करण्यात आलेली नाही. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी रिट याचिका क्रमांक तेरा सदुसष्ट दोन हजार बावीसमध्ये दिनांक तीस सात दोन हजार बावीस रोजी शिक्षण सेवकांना देण्यात येणारे मानधन कमीत कमी कोणत्या प्रकारच्या कोणत्या प्रकारच्या उद्योगातील वर्ग चारच्या कर्मचाऱ्याचे देय किमान वेतनवाढ सुधारित करण्यात यावे, मानधनाचे निश्चित दर चार वर्षातून किमान एकदा सुधारित करण्यात यावे, तसेच शिक्षण सेवकांना रुपये पंधरा हजार ते वीस रु वीस हजार रुपये दरम्यान अदा कर मानधन अदा करण्यात यावे असे आदेश दिले आहेत. शालेय शिक्षण विभागाने दिनांक सात दोन दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय आणि माध्यमिक विद्यालयातील शिक्षण सेवकांच्या मानधन वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच धर्तीवर आदिवासी विकास विभागांतर्गत स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या एकूण पाचशे छप्पन अनुदानित आश्रमशाळेतील एकूण तेहतीस तीन तीनशे चौतीस शिक्षण सेवकांच्या मानधन वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा शासन निर्णय काय झाले, आदिवासी विकास विभागातील स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षण सेवकाचे मानधन वाढ करण्याबाबत शालेय शिक्षण विभागाचे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयाच्या धर्तीवर खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. प्राथमिक शिक्षण सेवक पूर्वी देणारं मानधन होतं सहा हजार, आता सुधारित मानधन सोळा हजार. माध्यमिक शिक्षण सेवक पूर्वी देणारं मानधन होतं आठ हजार, आता सुधारित अठरा हजार. उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पूर्वी देण्यात येणारं मानधन होतं नऊ हजार आणि आता सुधारित मानधन वीस हजार. शिक्षण सेवकाच्या मानधनातील वाढ ही दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून लागू करण्यात येत आहे. सध्या शिक्षण सेवकाच्या निवृत्त केलेल्या कालावधीत कोणताही बदल करण्यात येणार नाही. सदर शासन मान्य मंत्रिमंडळाने दिनांक पाच सात जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या मंजुरी अन्वये निर्गमित करण्यात येत आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे आपल्याला समजलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.